संबंधीची निमंत्रण पत्रिका व कार्यक्रम पत्रिका सर्व माननीय सदस्यांना त्यांच्यासाठी राखून ठेवण्यात आलेल्या टपालखानाद्वारे वितरित करण्यात आली आहे. तरी सर्व माननीय सदस्यांना विनंती करण्यात येते की त्यांनी संसदीय अभ्यास वर्गास उपस्थित राहून व्याख्यानाचा लाभ घ्यावा. शोक प्रस्ताव नंतर.
शोक प्रस्ताव.
नागपूरचं ऐतिहासिक अधिवेशन आपण करतोय. आज सकाळी अधिवेशनाला आल्यानंतर कुठेही धक्काबुक्की झाली नाही, त्याबद्दल <laughs> सभापतींचं अभिनंदन. आणि पुढचे 8 दिवस पासेसवर बंधन दादा, मुख्यमंत्री महोदय येत आहेत, असंच पुढच्या 8 दिवसात रविवारपर्यंत हेच दादा राहिलं तर किमान आमदारांना सन्मानांना मागच्या वेळी आमच्या भगिनींनी तक्रार केली होती, त्यामुळं थोडी काळजी घ्यावी. आणि दुसरी एक सभापती महोदय, मुख्यमंत्री महोदय इथं आहेत. काल इंडिगोमुळं अनेकांना त्रास झालेला आहे. किमान रविवारी जाताना एअर इंडियाला सांगून काही विमानाची व्यवस्था करता आली, तिकीटं सगळेच विकत घेतात, तर तशा पद्धतीचं आपलं एखादं पत्र जाऊन एखादी व्यवस्था स्वतंत्रपणे करता आली तर तिकीटं सगळेच विकत घेणार आहेत, त्यामुळे जाऊ शकतील, कारण की सगळेच चार्टर्डमधनं येऊ शकत नाहीत. कुठे आहे प्रसाद, कुठे आहे? तेच म्हणणं प्रसादकडेच बघितलं मी. त्यामुळे एक मुंबईला आणि एक पुण्याला जर करता आलं तर करावे अशी माझी विनंती आहे.
मी पुढील प्रमाणे शोकप्रस्ताव मांडतो. श्रीमती निर्मला शंकरराव ठोकळ व श्री प्रकाश केशवराव देवळे माजी विधान परिषद सदस्य यांच्या दुःखद निधनाबद्दल हे सभागृह अतीव दुःख व्यक्त करते. श्रीमती निर्मला शंकरराव ठोकळ माजी विधान परिषद सदस्य यांचा अल्पपरिचय. कैलासवासी निर्मला शंकरराव ठोकळ यांचा जन्म 24 एप्रिल 1938 रोजी झाला. त्यांचे शिक्षण MA पर्यंत झाले होते. कैलासवासी ठोकळ यांनी इंदिरा महिला गृहनिर्माण संस्था, महिला सहकारी बँक, जिजामाता महिला ग्राहक संस्था, महिला सहकारी कागद कारखाना तसेच सावित्री फुले गृहतारण सहकारी संस्थेची स्थापना केली होती. त्यांनी महिला आर्थिक विकास मंडळाच्या अध्यक्ष म्हणूनही उत्तम कार्य केले होते. त्यांनी राष्ट्र विकास शिक्षण संस्था तसेच महाराष्ट्र शिक्षण प्रसारक मंडळाच्या जनरल सेक्रेटरी म्हणूनही काम पाहिले होते.
सोलापूर जिल्ह्यातील अनेक शैक्षणिक तसेच सहकारी संस्थांशी त्यांचा निकटचा संबंध होता. कैलासवासी ठोकळ या सन 1962, 1969 या काळात सोलापूर महानगरपालिकेच्या सदस्य होत्या. त्या सन 1972मध्ये सोलापूर शहर दक्षिण या मतदारसंघातून महाराष्ट्र विधानसभेवर तर सन 1982मध्ये महाराष्ट्र विधान परिषदेवर राज्यपालांद्वारे नामनियुक्त झाल्या होत्या. अशा या ज्येष्ठ समाजसेविकेचे मंगळवार दिनांक 16 सप्टेंबर 2025 रोजी निधन झाले. कैलासवासी प्रकाश केशवराव देवळे, माजी विधान परिषद सदस्य यांचा अल्पपरिचय. कैलासवासी प्रकाश 1948 रोजी पुणे येथे झाला. त्यांचे शिक्षण पदवीपर्यंत झाले होते. कैलासवासी देवळे यांना <clears throat> Pune येथे कलायात्री संस्था स्थापन करून नियोजित कवी व लेखकांसाठी व्यासपीठ उपलब्ध करून दिले. तसेच त्यांनी त्रिदल पुणे ही क्रीडा व सांस्कृतिक क्षेत्रात कार्य करणारी संस्था स्थापन करून त्याद्वारे स्वातंत्र्य सैनिक तसेच विविध क्षेत्रात विशेष कार्य करणाऱ्या पुणेकर व्यक्तींचा गौरव करण्याचा उपक्रम सुरू केला होता. त्यांनी मायेची सावली या मराठी चित्रपटाची निर्मिती केली होती. पुणे शहरातील अनेक सामाजिक सांस्कृतिक संस्थांशी त्यांचा निकटचा संबंध होता. कैलासवासी देवळे सन 1996मध्ये महाराष्ट्र विधानसभा सदस्याद्वारे महाराष्ट्र विधान परिषदेवर निर्वाचित झाले होते. अशा या ज्येष्ठ समाजसेवकाचे मंगळवार दिनांक 23 सप्टेंबर 2025 रोजी दुःखद निधन झाले. सन्माननीय सदस्यांनी स्तब्ध उभे राहून शोकप्रस्ताव संमत करावा अशी विनंती करतो. ओम. सदस्यांनी खाली बसावे. शोक प्रस्ताव संमत करण्यात आला आहे. प्रस्तावाची एक प्रत विधानमंडळाचे स्मृतिपत्र शोकाकुल कुटुंबियाकडे पाठवण्यात येईल. आता मी सभागृहाची बैठक स्थगित होत आहे. मंगळवार दिनांक 9 डिसेंबर 2025 रोजी सकाळी 11 वाजता सभागृहाची बैठक भरेल.